कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव 2025 निमित्ताने रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क: सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. जळगावच्या चोपडा बस स्थानकावर एका शेतकऱ्याची 25,000 रुपयांची रोकड लंपास करणाऱ्या चार जणांच्या टोळीला एलसीबीच्या पथकाने अटक केली आहे. या चोरट्यांमध्ये चक्क एक पोलीस अधिकारी सहभागी असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अटक करण्यात आलेल्यांपैकी प्रल्हाद पिरोजी मांटे हा जालना जिल्ह्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असल्याचे निष्पन्न झाले आहे. या जोडीला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस तपासानुसार बस स्थानकावर ड्युटी करत असताना प्रवाशांच्या सुरक्षेतील त्रुटी लक्षात घेऊन प्रल्हाद मांटे याने चोरीचे डावपेच तयार केले. त्यानंतर काही चोरांना हाताशी धरून राज्यातील विविध बस स्थानकांवर गेल्या काही वर्षांपासून हा चोरी करत असल्याचा संशय पोलिसांना आहे. जळगाव एलसीबी व चोपडा शहर पोलिसांनी अटक केलेल्या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला असून चोरीसाठी वापरलेली चारचाकी गाडीही जप्त करण्यात आली आहे. आरोपींमध्ये एका सराईत गुन्हेगाराचाही समावेश आहे. प्रल्हाद मांटे आणि त्याच्या टोळीने किती ठिकाणी चोऱ्या केल्या आहेत याचा तपास पोलिसांसाठी मोठं आवाहन ठरत आहे. दरम्यान सर्व आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि पुढील तपास चोपडा शहर पोलीस करत आहेत. एका वर्दीतील व्यक्तीचा अशा गुन्ह्यात सहभाग उघडकीस आल्याने जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे कुंपण जर शेत खात असेल तर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
तो स्वतः सहभाग घेत होता चोरांच्या सोबत.
जालन्याचं मला तेवढं माहीत नाही, पण तरीसुद्धा शासनाचा प्रतिनिधी म्हणून असं कारवाई कोणी करत असेल, पोलीस डिपार्टमेंटच कुंपणच शेत खात असेल तर कारवाई झाली पाहिजे.
जळगावला पकडला गेला.
चोरी प्रकरणी.
सर, चोपडा चोरी प्रकरणात जे पोलीस कर्मचारी आरोपी म्हणून झालेले यांना किती दिवसाची पोलीस कोठडी आणि काय नाव आहे?
जळगाव LCBना एक गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. चोपडा बसस्टँडमध्ये एक पिक पॉकेटिंग करणारे टोली सक्रिय झालेले आणि ती पिकपॉकेटिंग करत आहेत अशी गोपनीय माहिती प्राप्त झाल्यावर LCB टीमनी बसस्टँडमधून 4 आरोपींना ताब्यात घेतलं होते रेड हँडेड आणि त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांना चौकशी केल्यावर म्हणजे एका माणसं ग्रेड PSI Jalna जिल्ह्याचं निघालेलं आहे आणि त्याचं नाव होतं प्रल्हाद मालटे आणि त्यांना सखोल चौकशी केल्यानंतर ही माहिती प्राप्त झाली की 3 महिन्यापूर्वी हा जालनामध्ये या टोली म्हणजे पिकपॉकेटिंग करणाऱ्या टोली अटक करण्यात आलेला होता. त्या टोलीचा लॉकअप गार्ड म्हणून ह्यांना नियुक्ती करण्यात आल्या होत्या. तेव्हा ह्यांचा संपर्क झाला आणि तेव्हापासून 4-5 ठिकाणी म्हणजे ह्याच्यासोबतच हा पण चोरीमध्ये सक्रिय झालेला आहे असं माहिती प्राप्त झालेलं आहे. आणि त्यांना कालच्या दिवशी कोर्टामध्ये प्रोड्यूस केलेलं आहे आणि 2 दिवस पोलीस कस्टडी भेटलेलं आहे. अजून इतर ठिकाणी कुठं त्यांनी चोरी केलेली आहे या विषयावर आपला तपास चालू आहे.
Sir, Hindi.